माहिती नाही. पालकमंत्र्यांनी बोलवल्यानंतर आमची टीम, संजय आंग्रे असतील, आमची सगळी टीम त्यांना भेटायला गेलेली होती. आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला होता, पण त्या प्रस्तावाला प्रतिसाद आज मितीपर्यंत त्या ठिकाणी आलेला नाही आणि म्हणूनच आम्हाला हा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला.
नितेश राणेंना रोखण्यासाठी तुम्ही सर्व एकत्र आलात अशी चर्चा आहे.
ही सगळी गोष्ट चुकीची आहे, कोणाला रोखण्यासाठी नाही. या शहर विकासाच्या आघाडीला मजबूत करावी, शहरामध्ये जी काय भांडणं वाद निवडणुकीच्या निमित्ताने होतात ती टाळावीत आणि मग सगळ्यांना एकत्रित करून लोकांना अपेक्षित असलेला विकास, ही भालचंद्र बाबांची भूमी आहे. इथे ज्या ज्या लोकांनी अति केलं तिथं माती होतं, हा इथं इथला इतिहास आहे. आणि म्हणून जी काय दादागिरी ज्या लोकांची आहे की मीच करेन ती पूर्व दिशा, हे या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून या एका विचारावर सगळेजण आम्ही एकत्र जमलोय. आणि शेवटी बघा की आज नगर विकास खातं हे आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. तुम्ही आज एक उदाहरण द्यायचं झालं तर कुडाळमध्ये निलेश राणे आमदार झाल्यानंतर एक रस्ता फक्त बघा की वेंगुर्ला जायचा जो रस्ता एम I D सीकडे, आज केवढं स्वरूप पालटलं त्या वेंगुर्ल्याचं, म्हणजे कुडाळचं. आज तशाच प्रकारचा विकास आज बघा एवढी वर्ष आपल्याला झाली, आपण एक साधं नाट्यगृह इथे बांधू शकलो नाही, इथे एखादी चांगली आपण गार्डन देऊ शकलो नाही. जी काही छत्तीस अडतीस जी काही इथले आरक्षण आहेत ही डेव्हलप करायला आपण धजलेलो नाही. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला या शहराचा चांगला विकास सगळ्यांना बरोबर बरोबर घेऊन करायचा आहे. एक आदर्शवत शहर या ठिकाणी करायचं आहे. कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या सतरा नंबर हायवेवरचं एक सुंदर शहर, जिथं आतून रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन आहे, जिथे आतून आपला एस टी आपल्या आतून जाते, हायवेवर वसलेलं शहर आहे, चांगलं व्हावं हाच उद्देश आमचा या ठिकाणी आहे. आणि म्हणून जर लोकांनी चांगल्या प्रकारे सगळ्यांना बरोबर घेऊन जर संधी दिली तर ह्या शहरामध्ये पाच वर्षात लोकांना अपेक्षित असलेला विकास, की जिथं नाट्यगृह चांगलं पाहिजे, चांगले चांगलं उद्यान पाहिजे. आज मला सांगा, एखादा बदली होऊन कोणी डॉक्टर किंवा कोणी या ठिकाणी आला, कुठं फिरायला जागा एक कोणा कोणाची आहे, कोण पुलाखाली बसतो, दोन दुसऱ्या पुलाखाली बसतो, ही परिस्थिती इथली आहे. एक शौचालय आहे का सांगा? एखादा हायवे म्हटल्यानंतर विविध तालुक्यात जाणारे लोक इथं उतरतात, काय अवस्था आहे? कणकवली एस टी स्टँडवर गेल्यानंतर लोकांची अवस्था काय? आणि म्हणून बाहेरच्या लोकांना, इथल्या सगळ्या येणाऱ्या पर्यटकांना, इथले बाहेरचे लोक असतील त्यांना एक चांगलं सुलभ शौचालय व्हायला पाहिजे, जसं अंगणवाडीला झालंय तशा प्रकारची इच्छाशक्ती ही शेवटी कोणाची पाहिजे की जे सरकार ज्या ठिकाणी सत्ता चालवतात त्यांची इच्छाशक्ती पाहिजे.
जर मला काय मिळतं ही जर इच्छाशक्ती प्रत्येकाची असेल तर विकासच होणार नाही. आणि म्हणून त्याच माध्यमातून इथल्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, म्हणजे गार्डन असेल, चांगलं नाट्यगृह असेल, चांगली पिण्याची सोय असेल, चांगले रस्ते असतील आणि लोकांना एक सुलभ शौचालय असेल, लोकांना बघा एक चांगल्या प्रकारचं पाच वर्ष लोकांनी चांगली संधी दिली या आघाडीला, तर आम्ही निश्चितपणे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या साहेबांच्या माध्यमातून ते किती पैसे देऊ शकतात त्या माध्यमातून आज आपल्याला चांगला विकास करता येईल, हाच उद्देश आमचा या आघाडीचा आहे.
ओके.
गेली पाच वर्ष या नगरपंचायतीत आपलाच मित्र पक्ष आहे.
हे बघा, आता मित्र पक्ष जरी असला तरी ह्या उणीवा आहेत की नाही तुम्ही सांगा. तुम्ही लोकांनी मी जे सांगतो एखादं चांगलं गार्डन आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलंय का? एखादं नाट्यगृह आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलंय का? एखादं सुलभ शौचालय आहे का, कोणी विकसित करू नको म्हणून सांगितलंय का? ह्या गोष्टीचा जो काही मी मित्रपक्षावर टीका करत नाही, आम्हाला टीका करायची नाही, आम्हाला काम करायचं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून लोकांनी संधी दिली तर हे लोकांचे जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत आणि विशेष करून जी दादागिरी आहे ती दादागिरी या ठिकाणी संपवण्यासाठी हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला.
आज बघितलं तर जिल्ह्यात म- महायुती अ, नाही आहे, मात्र इथे बघितलं तर राष्ट्रवादी आणि अ, भाजप हे एकत्रित आलेले पाहायला मिळतात.
नाही, इथे पहिली गोष्ट म्हणजे इथं पक्षाचा प्रश्न येत नाही. इथे सगळ्या समविचाराने एकच विचार केला की गावाचा विकास ह्या उद्देशाने सगळे पक्ष येते. इथं कोण पक्षाची दालनं घेऊन आले नाही. आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहे, धनुष्यबाण आमची निशाणी आहे, काही उबाठाचे असतील, काही आणि अन्य पक्षाचे आहे, काही काँग्रेसची मंडळी आहेत, सगळी मंडळी सगळ्यांनी एकत्र यायचा निर्णय घेतलाय आणि तो गावाच्या भल्यासाठी, गावाच्या विकासासाठी हा निर्णय सगळ्यांनी घेतला.
वरिष्ठांना या संदर्भात माहिती आहे का?
आम्ही कुठलाही निर्णय हा सगळ्यांना सांगितल्याशिवाय घेत नाही. कालच निलेश राणेंनी सुतोवाच केलंय या सगळ्या गोष्टीचं.
तेली साहेब, राणे साहेबांनी, खासदार राणे साहेब होते, त्यांनी महायुती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आणि आमदार निलेश राणे यांनी राणे साहेबांच्या आदेशानुसारच आपण चालणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. तर राणे साहेब हे भाजपचे खासदार आहेत, त्यांच्याबाबत तुमची या एकूणच निवडणुकीच्या संदर्भात काय भूमिका असणार त्यांच्या अपेक्षेबद्दल?
मी खासदार राणे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की एकमेव प्रामाणिक प्रयत्न हे त्यांनी कालपर्यंत केले, कालपर्यंत की ही युती व्हावी अशा प्रकारची त्यांची इच्छा होती, पण दुर्दैवाने काही लोकांच्या हेकेखोरपणामुळे ही युती होऊ शकलेली नाही आणि त्याच्यामुळे आजचा जो निर्णय आहे हा निर्णय आम्हाला सगळ्या मंडळींना नाविलाजाने आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली शहराचा गेल्या आठ वर्षात विकास केला असं भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी म्हटलंय. तर त्यांची एकूणच विकासाची जी मांडलेली भूमिका आहे त्याबाबत आपलं काय निवडणुकीत मत आहे?
विकास कोणाचा झाला हे आपण या ठिकाणी पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मी जे आता प्रामुख्याने मुद्दे मांडले, की एखादी चांगली गार्डन व्हावी, एका कचऱ्यावर प्रक्रिया करणारा एखादा या ठिकाणी वेगळा उद्योग व्हावा, मी एखादं चांगलं सुलभ शौचालय एस टी स्टँडच्या ह्या परिसरात जे आज इथे जी काही मंडळी बसतात किंवा जी मंडळी बाहेरून येतात त्यांना तिथे एक चांगलं सुविधा या ठिकाणी निर्माण व्हावी. अशा प्रकारच्या कुठली सुविधा आपण आहे सांगा. आपण विकास कशाला म्हणतो की आज जर समजा एखादी महिला भगिनी माझी आली तर तिला सुलभ शौचालय जायचं असेल तर काय अवस्था आहे कणकवलीमध्ये सांगा, काय आहे का कोणाची? आपण एक प्रश्न, माझा पत्रकार मित्रांना पण विनंती आहे की मी जे प्रश्न मांडतो ह्याच्यात राजकारण नाही आहे. सांगा, सुलभ शौचालय आपल्याला करता आलं असतं की नाही? तर आलेलं नाही. नाट्यगृह आज लोक उठून इथून बघायला नाटक, जिथं नाट्यगृह आहे वेंगुर्ल्यात आहे, जिथं बाकी कुठे आहे तिथं जातात. आज आमच्याकडे काय सोय आहे की आपण त्या जवळाच्या मागे कुठेतरी आपण लोकांनी सोय केली तिथेच आपण बसतो. पण अशा प्रकारच्या ज्या सुखसुविधा आहे, एखादी गार्डन लोकांना वाटलं का फिरायला इथं जायला पाहिजे, मुलांना छोट्या घेऊन जायला पाहिजे, काय आपल्याकडे सोय आहे? जी आरक्षण आहेत ही आरक्षण उठून माझा फायदा काय होईल हे जर मी बघत असेल तर विकास होणारच नाही आहे. एखादं दुसरं आरक्षण आम्ही उठवलं आणि एखाद्या दुसऱ्या आरक्षणाचा झाला. आज नगरपालिका दोन हजार दोन मध्ये झाली, आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. किती आपल्या विभागाचा विकास झाला हे आपण शेवटी बघितलं पाहिजे. आता बघा, जरी विरोधात असली, जरी आम भारतीय जनता पक्षात असली तरी मी वेंगुर्ल्याचं उदाहरण देतो. आज वेंगुर्ला नगरपालिका एक छोटीशी नगरपालिका, आज सांगा कचरा डेपोवर आज राज्यातून वेगळ्या म्हणजे प्रदेशातून लोक बघायला येतात. तिथला कचरा डेपोवर जो प्रक्रिया केला आहे तिथं लोक बघायला येतात. आज तिथल्या गार्डन आहेत, माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या सारख्या गार्डन कुठेही नाही आहेत. आज चार ते पाच गार्डन आहेत. आज सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा, नाट्यगृह चांगलं आहे, आज तिथे जो नाट्यगृह त्या ठिकाणी मानलंय चांगलं आहे. आज ह्या सगळ्या सोयी ज्या मिळायला पाहिजेत ह्या आपल्याकडे आहेत का याचा विचार आपण आज बघा. तिथलं फिश मार्केट आहे, तिथलं भाजी मार्केट, व्हेज मार्केट आहे. आज पोर्तुगाल काळापासूनचं जसं मुंबईचं मार्केट पूर्वीचं होतं तशा आधारे ते डेव्हलप केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांच्या सहकार्याने त्या ठिकाणी त्यांनी ते केलेलं आहे. आज त्यांचं कौतुक आहे. कोणी आपल्याला वाटत नाही आपण कुडाळमध्ये आहोत असं, इतकं सुंदर रस्ता, सुंदर लाइटिंग, वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी केलंय. आज तसा प्रकारचा किंवा मला निलेश राणेंचा मुद्दाम त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. आज एक वर्ष जेमतेम झालं असेल पण त्यांनी नाट्यगृहाचा प्रस्ताव मंजूर करून आणला, मामासाहेब वरेकर तेरा कोटी रुपये खर्च करून. मग आज अशा प्रकारची दूरदृष्टी आज त्या ठिकाणी असली पाहिजे. आणि म्हणून विकास, हे बघा, विकास काही रस्ते झाले असतील, मी काही झाले नाही असं मी म्हणणार नाही, पण जे काही मूलभूत सुविधा आहेत ज्या लोकांच्या अपेक्षित आहेत त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि त्या होण्यासाठी पाच वर्ष ह्या लोकांनी शहर विकास आघाडीला जर संधी दिली तर मी निश्चितपणे सांगतो की आम्ही हे सगळे प्रश्न पाच वर्षात सोडवल्याशिवाय राहणार नाही.
नारायण राणेंनी.
इथली जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. तर मी असेल, संजय आंग्रे असतील, आमची पूर्ण टीम आम्ही या ठिकाणी सहभागी होणार.
कणकवली नगरपंचायतमध्ये भाजपने तुम्हाला वगळलेलं आहे, मात्र अजित पवारांचे राष्ट्रवादी यांच्यासोबत त्यांनी युती केलेली आहे आणि तुम्ही शहर विकास आघाडीत अ, समाविष्ट झालात. काय सांगाल या संदर्भात?
नाही, कसं आहे, त्यांनी कोणाला वगळावं हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही पर्याय कालपर्यंत आम्ही शोध म्हणजे बघत होतो की महाराष्ट्रात युती असल्यामुळे आमच्या जिल्ह्यात युती होईल, पण दुर्दैवाने युतीवर चर्चा झाली नाही. प्रस्ताव आमचा घेतला, पण आज आत्तापर्यंत म्हणजे आता बारा साडेबारा वाजले असतील, आत्तापर्यंत प्रस्तावाला उत्तर नाही. आज शेवटचा दिवस आहे, ते आम्हाला खेळवत होते, लक्षात आलं आणि म्हणून शेवटी नाविलाजाने आम्हाला हा रात्री निर्णय घ्यावा लागला.
नारायण राणेंनी असं म्हटलं होतं, जर.